इचलकरंजी शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असून पावसामुळं हा कचरा कुजून दुर्गंधी सुटली आहे. भटकी जनावरं हा साचलेला कचरा विस्कटत असल्यानं परिसरात अस्वच्छता दिसत आहे. यामुळं नागरिक त्रस्त झाले असून महापालिकेच्या निष्क्रिय वृत्तीबद्दल संताप व्यक्त होतोय.
इचलकरंजी शहरात दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दिवाळीच्या निमित्तानं घर, इमारतीसह कारखान्यांची साफसफाई केली जाते. त्यामुळे कचरा मोठ्या प्रमाणात बाहेर पडतो, तर बाजाराच्या ठिकाणीही कचरा पडलेला असतो. दिवाळीतील लक्ष्मीपूजनानंतर दुसऱ्या दिवशी सजावटीसाठी लावलेल्या नारळाच्या झावळ्या, आंब्याचे डहाळे, केळीचे खूट, फटाक्यांचे कागद यामुळं ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. 4 दिवस झाले तरी हा कचरा उचललेला नाही. त्यातच गेल्या 3-4 दिवसात थांबून थांबून येणाऱ्या पावसामुळं हा कचरा कुजू लागल्यानं दुर्गंधी सुटली असून डासांचाही प्रादुर्भाव वाढलाय. परिणामी नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून मोठ्या प्रमाणात कचरा संकलन केल्याचं सांगितलं जात असलं तरी बहुतांश ठिकाणी कचऱ्याचे ढीग जैसे थे आहेत. या पार्श्वभूमीवर महापालिकेनं त्वरित कचरा उचलण्याची मागणी त्रस्त नागरिकातून होत आहे.